नमस्कार, मी सोनल, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जेवणामध्ये चमचमीत तवंग असणारी भाजी सर्वांनाच आवडते, परंतु खूप जणांना रोजच्या जेवणामध्ये तो तवंग पाहिला की गुळणी येते, कारण रोजच्या जेवणामध्ये तशा तवंग असणाऱ्या भाज्या नकोशा वाटतात, परंतु चव मात्र चांगली हवी. चला तर मग त्यासाठी आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. तवंग नसलेली परंतु चवीला छान झटपट होणारी अशी ही आज आपण भाजी पाहणार आहोत. रोजच्या साहित्यामध्ये छान अशी ही भाजी तयार होते. शिवाय या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की प्रसादामध्ये किंवा अन्नक्षेत्रामध्ये ज्या पद्धतीची चव असते त्याच चवीची थोडीशी दाटसर असलेली ही बटाटा रस्सा भाजी आज आपण पाहणार आहोत. ही बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण येथे छोटा कुकर वापरलेला आहे. आता यामध्ये 1.5 ते 2 चमचे आपण तेल वापरणार आहोत. पहा, छोट्या चमच्यानीच फक्त 1.5 चमचा आपण इथे तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे, मोहरी टाकायचे आहे आणि छान असे तडतडू लागले. पहा, तेल व्यवस्थित तापलं की छान फोडणी तयार होते. तोपर्यंत मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये आता आलं आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे. तेल चांगले तापले आणि जिरे मोहरी आपण टाकल्यानंतर गॅस बंद करायचा, त्यामुळे फोडणी छान तयार होते आणि भाजीला छान वास येतो. त्यानंतर आपण आलं आणि लसणाची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. आलं लसणाची पेस्ट हे खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे चव छान येते, पेस्ट एकदम बारीक होत नाही. त्यानंतर कढीपाला टाकायचा आहे. एक मोठा कांदा मीडियम साईजमध्ये आपण चिरून घेतलेला आहे, तोही आपण फोडणीमध्ये टाकून कांदा छान ब्राऊन होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता तेलाचं प्रमाण हे अगदी योग्य आहे. भरपूर तेल वापरलो की भाज्या छान होतात असं अजिबात नाही. योग्य प्रमाणात आपण व्यवस्थित भाजी केली की ती छानच होते आणि तेलही सुटलेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे. चवीनुसार लाल तिखट, काळं तिखट वापरलेलं आहे. आणि यामध्ये आता आपण जो गरम मसाला बनवलेला आहे तो पूजेच्या साहित्यापासून जो गरम मसाला बनवला आहे तो अर्धा चमचा यामध्ये टाकलेला आहे. तुमच्याजवळ जो गरम मसाला आहे तो तुम्ही टाकू शकता. आपल्या चॅनलवरील गरम मसाल्याची रेसिपीही जरूर पहा. आता यामध्ये मीडियम साईजचे 3 बटाटे घेतलेले आहेत, जे धुवून साल काढून अशा मीडियम साईजमध्ये तुकडे केलेले आहेत. आता ते फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. बटाटे जेव्हा आपण फोडणीमध्ये टाकतो तेव्हा फोडणी सर्व बटाट्यांना लागली पाहिजे अशा पद्धतीने परतून घ्यायचे. आता खलबत्त्यामध्ये आलं लसणाची राहिलेली पेस्टमध्ये पाणी टाकून तेच पाणी आपण पहिल्यांदा इथे वापरलेलं आहे.
आता ते पाणी थोडंसं तापत आलेलं आहे. आपण पाहू शकता आपल्याला कितपत भाजी दाटसर हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. फक्त बटाटे शिजण्यापुरतेही तुम्ही जर वापरलात तरी ही भाजी खूपच छान होते. परंतु तिखट आणि मिठाचं प्रमाण मात्र लक्षात घ्या. या इथे आपल्याला बटाट्याचा रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे आता आपण यामध्ये 2 ग्लास पाणी मिक्स करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपण पाहू शकता 2 मिनिट आपण अशीच भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण फक्त खलबत्ता धुवून तेवढंच पाणी वापरलेलं आहे, म्हणजे जास्तीत जास्त अर्धा कप पाणी. आता यामध्ये आपण फक्त एकच चमचा शेंगाचा कूट मिक्स करायचा आहे. आपण पाहू शकता कमी साहित्यामध्येही व्यवस्थित छान भाजी तयार होते. आताही भरपूर तवंग आलेला आहे, परंतु आपल्याला रस्सा भाजी करायची असल्याने यामध्ये आता मी 2 ग्लास पाणी ओतणार आहे. त्यामध्येच बटाटे व्यवस्थित शिजतील आणि रस्सा भाजी ही दाटसर तयार होईल. कुकर बंद करून शिजवायला ठेवण्याआधी त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा होईल इतका गूळ यामध्ये टाकायचा आहे. आता परत एकदा मिक्स करून आपण कुकर बंद करायचा आहे. एका शिट्टीमध्ये आपली भाजी छान व्यवस्थित तयार होते आणि 1.5 शिट्ट्या झाल्या म्हणजे दुसरी शिट्टी यायच्या आधीच आपण गॅस बंद करायचा आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पहा, मस्तपैकी अशी घमघमाट सुटलेली भाजी आपली तयार झालेली आहे. तवंग असणाऱ्या भाज्या सर्वांनाच आवडतात, परंतु तवंग पाहिला की एकदम छातीमध्ये चरळतं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी अशा पद्धतीने भाजी केली तर तवंगची चव असणारी भाजी तुम्हाला मिळेल, तीही कमी तेलामध्ये आणि जेवणानंतर गुळणीही न येणारी मनसोक्त अशी भाजी तयार होईल. पहा, छान असे बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता ही टीप मात्र तुम्ही सर्वजण जरूर अवलंब करा. जेव्हा आपण गॅस बंद करतो म्हणजेच कुठलीही भाजी कुठलाही पदार्थ तयार झाला की अशा पद्धतीने पहिल्यांदा झाकून ठेवा, परत एक वाफ येऊ द्या आणि त्यानंतर गॅस बंद करा. कोणतीही भाजी किंवा आमटी, सांबार अशा पद्धतीचे गरम पदार्थ जेव्हा बनवतो तेव्हा ती वाफ त्यामध्येच राहिली की भाजीची चव छान येते. मग भाजी कुकरमधली असू दे, कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये बनवलेली असू दे, ती भाजी छानच होते. पहा, व्यवस्थित छान असा बटाटा शिजलेला आहे आणि दाटसर रस्साही तयार झालेला आहे. तवंग नसणारी पण छान चवीची अशी ही बटाटा रस्सा भाजी तुम्हीही जरूर करून पहा. यामध्ये वापरलेल्या मसाल्याची रेसिपीही आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ही भाजी 2 वाटी जरी खाल्लात तरी गुळण्या येणार नाहीत. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल Suma's Kitchenला सबस्क्राईब करा. कोथिंबीर हवी असल्यास वरून तुम्ही वापरू शकता. मसाल्यामध्ये धने असल्यामुळे या इथे मी कोथिंबीर वापरलेली नाही. जेवताना या रस्सा भाजीमध्ये तुम्ही लिंबू जर पिळलात तर भाजीची चव आणखीनच वाढणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.